राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आव्हाड पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधानभवन लॉबीमध्ये तुंबळ हाणामारी झालेली असून विधानभवनाच्या प्रवेशद्वारामध्येच एकमेकांना भिडले, शाब्दिक चकमकीचे पडसाद. विधानभवनाच्या प्रवेशद्वारावरती बुधवारी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद्र पडळकर यांच्यातल्या शाब्दिक चकमकीचे तीव्र पडसाद गुरुवारी विधानभवनामध्ये उमटले. आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख आणि पडळकर यांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले यांच्यामध्ये विधिमंडळाच्या लॉबीमध्ये जोरदार हाणामारी झाली. जुलैच्या मध्यापर्यंत 27 जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस झालेला असून फक्त मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये समाधानकारक स्थिती आहे. कोकणामध्ये सरासरी पाऊस असून मात्र दरवर्षीच्या तुलनेमध्ये कमी पाऊस झालेला आहे. शेतकऱ्याची ऑनलाईन खरेदीमध्ये फसवणूक झालेली असून चाप कटरचे भरले पैसे आणि आले खुरपे, तक्रार कोणाकडे करायची शेतकऱ्यांचा प्रश्न. संजय गांधी निराधार, श्रावणबाळ आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे हयातीचे दाखले व KYC प्रक्रियेमुळे 8,000 लाभार्थ्यांचे अनुदान रखडलेले आहे. अनुदान रखडण्याचे प्रमुख कारणे काय आहेत बघा. आधार कार्ड बायोमेट्रिक नसणे, अपडेट नसणे, मोबाईल नंबर लिंक नसणे, बँक खात्याशी आधार सीडिंग नसणे, वेगवेगळ्या मोबाईल नंबरची आधार व बँकेमध्ये नोंद असणे. शेतकरी कंगाल, कृषी विभाग झोपेमध्ये, रोपाची फसवणूक, लाखो रुपयांचे नुकसान. शिरोळ तालुक्यातील गंभीर परिस्थिती, अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षाने सर्वत्र नाराजी व्यक्त. भात लावणीसाठी कृषी अधिकारी उतरले शेतामध्ये, अडचणीवरती मात करून शेती करण्याबाबत प्रोत्साहनात्मक उपक्रम. कृषी विभाग नेणार शेतकऱ्यांना परदेशी, शासन करणार 1 लाख रुपयांचा खर्च, 31 जुलैपर्यंत अर्ज करण्याचे करण्यात आले आवाहन. शेतकऱ्यांवरती आसमानी संकटाचे मळब, कांदा भाव गडगडलेच, पावसाअभावी खरीप धोक्यामध्ये. सोयाबीन पीक धोक्यामध्ये, कोरड्या ढगांनी बळीराजाच्या जीवाची होते लाही लाही. वारणा पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना भरपाई द्या, डॉक्टर संजय भोसले यांची मागणी. कुरळप मंडलांतर्गत 1500 हेक्टर क्षेत्र पेरणीविना आहे. बळीराजा पुन्हा कर्जबाजारी झालेला असून वाळवा तालुक्यातील 23 गावांमधील सुमारे 1500 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे. संततधार पावसामुळे शेतामध्ये पाणी साचल्याने पेरण्या खोळंबलेल्या आहेत. मागील हंगामातील पीक विमा सुद्धा रखडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर खरेदीसाठी मिळणार अनुदान. सामाजिक न्याय विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने पुरवठा करण्याकरता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मराठवाड्यामध्ये दुष्काळ जाहीर करावा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे फुलचंद कराड यांची मागणी. पावसाने दडी मारल्याने शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. भूम तालुक्यातील खरीप पिकांवरती विपरीत परिणाम होत असून 54,000 हेक्टरवरती झाली पेरणी.
मका पिकावरती वाढला अळीचा प्रादुर्भाव. 350 हेक्टरवरील मका पीक धोक्यामध्ये. कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची गरज. पावसाची दीर्घ प्रतीक्षा, सोयाबीनची वाढ खुंटली. धाराशिव जिल्ह्यामध्ये 4.73 लाख हेक्टर पेरणी संकटामध्ये. सर्वदूर पावसाने शेतकरी सुखावला, पिकांना मिळाले जीवनदान. घनसावंगी तालुक्यासह आष्टीमध्ये अतिवृष्टी झालेली असून नद्यांना आले मोठे पूर. रत्नागिरी जिल्ह्यात 988 शेतकऱ्यांचे 198.5 हेक्टरचे नुकसान झालेले असून लवकरच 68,61,145 रुपये पीक नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या पेरण्या आटोपल्या, पण 1000 कोटी मिळालेच नाही. 1.25 लाख शेतकऱ्यांची फरफट होत असून शेतकऱ्यांना कर्जमाफीचीच प्रतीक्षा. गोंदिया जिल्ह्यामध्ये 42,000 शेतकऱ्यांचे 415 कोटी रुपयांचे चुकारे थकलेले असून खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत आहे. शासनाकडून 3 महिन्यांपासून निधीच नाही. आधारभूत खरेदी केंद्रावरती नोंदणी करून सुद्धा बोनस मिळाले नाही. केंद्रातील वास्तव GR सरसकटचा मात्र मिळाला फक्त धान देणाऱ्यांनाच. सोयाबीनचा शिल्लक साठा 23% कमी राहणार. सोपाचा अंदाज. नवीन हंगामामध्ये शिल्लक साठा 6.86 लाख टन राहणार. सौरपंपाऐवजी वीज पंप देण्याबाबत धोरण आणू, ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचे विधानसभेमध्ये आश्वासन. बीटी कापूस वाणाच्या उत्पादकतेवरती प्रश्नचिन्ह. केंद्रीय कृषी मंत्र्यांकडून कापसासाठी नवीन तंत्रज्ञानाची गरज व्यक्त. धर्मांतर करून घेतलेले SC जात प्रमाणपत्र हे रद्द होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची परिषदेमध्ये मोठी घोषणा. मुख्यमंत्री फडणवीस तसेच उद्धव ठाकरे यांच्यामध्ये 20 मिनिटे 1-to-1 चर्चा. आदल्या दिवशी ऑफर, दुसऱ्या दिवशी संवाद. अकोला जिल्ह्यामधील जनसुविधांची कामे निधीअभावी रखडली. जिल्हा परिषदेला BDSद्वारे 4 कोटी रुपयांचा निधी मिळालाच नाही. अपघाती मृत्यूचा दाखला मिळताना ससे हुलपट. प्रशासकीय दिरंगाई व शासकीय नियमावलीमध्ये अडकले दाखले. तर पेट्रोल आणि डिझेल होणार स्वस्त. कच्च्या तेलाची किंमत ही $65 प्रति बॅरलवर राहील, तर नागरिकांना 2 महिन्यामध्ये मिळेल मोठा दिलासा. पेट्रोलियम मंत्र्यांचे संकेत. सरकारी कंपन्यांचा नफा वाढला. रशियन तेल खरेदीवरती अमेरिकाला फटकारले. तब्बल 1 कोटी 17 लाख मृत व्यक्तींचे आधार क्रमांक बंद. फसवणूक टाळण्यासाठी UIDAचे उपाय. आता MRPच्या नावाखाली ग्राहकांना फसवणे होणार कठीण, कारण केंद्र सरकार कमाल किरकोळ किंमत MRP प्रणालीमध्ये बदल आणण्याची योजना आखत आहे. किरकोळ वस्तूंच्या किमती ह्या पारदर्शक, ग्राहकांसाठी फायदेशीर बनवण्याचा त्यांचा उद्देश असणार आहे. हा प्रस्ताव अद्याप सुरुवातीच्या टप्प्यामध्ये असून केंद्रीय ग्राहक मंत्रालय विविध लोकांशी यावरती चर्चा करत आहे. हातवारे आणि भाषणावरून रणकंदन. विधानसभेमध्ये जोरदार खंडाजगी. राईट टू रिप्लाय नाकारल्यामुळे गदारोळ. अध्यक्षांनी सुनावले खडे बोल. निवडणुकीपुरते मराठी, नंतर मात्र कोण रे तू? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव सेनेवरती टीका.
पावसाने मारली दडी, उगवलेली खरीप पिके सुकण्याच्या मार्गावरती. वरूर जवळका परिसरामध्ये शेतकरी चिंताग्रस्त. वाढत्या उन्हामुळे नवंकुरित पिकांची वाढ खुंटली. वैनगंगा नळगंगा प्रकल्पाचा निधीअभावी खोळंबा होऊ नये, जलतज्ञांची अपेक्षा. डिसेंबरमध्ये कामाचा मुहूर्त निघण्याची शक्यता. हवाई सर्वेक्षण अंतिम टप्प्यामध्ये. हुमणी अडी प्रकरणी श्वेता महाले सभागृहामध्ये आक्रमक, कृषीमंत्र्यांना दिले पंचनाम्याचे आदेश. खामगाव जिल्ह्यामध्ये हरभऱ्याचे दर 5,900 रुपयांवरती, शेतकरी समाधानामध्ये, व्यापारी सुद्धा आशावादी. स्मार्ट पेरणी आणि खर्च केला कमी, शाश्वत उत्पन्नाची हमी. वाशिम जिल्ह्यातील 32,335 शेतकऱ्यांचा 1,36,289 एकरावरती प्रयोग. खरीप हंगामातील तूर, कपाशी आणि सोयाबीनसह हळद पिकासाठी केला प्रयोग. वाशिम जिल्ह्यामध्ये तसेच राज्यामध्ये हुमणी अळीचा कहर. सोयाबीन, तूर, हळद वाळण्याच्या मार्गावरती कृषी विभागाकडून पाहणी करून मार्गदर्शन करण्याची शेतकऱ्यांची होते मागणी. सोयाबीन, तूर, हळदीवरती प्रादुर्भाव. मनोरा परिसरामध्ये स्वयंसहायता बचत गटांना शेती साहित्य वाटप करण्यात आलेले असून समाज कल्याण व मावी मंचचा संयुक्त उपक्रम. वीज दर सवलतीची घोषणा हे उद्योजकांसाठी फसवी असून 100 युनिट वीज वापरणाऱ्यांना 26% दर कपात अव्यवहार्यच. करमाळ्याचे केळी संशोधन केंद्र हे कागदावरती. सोलापूर जिल्ह्यामध्ये वर्षभरामध्ये 11 लाख मेट्रिक टन केळी उत्पादित. 22,500 हेक्टर क्षेत्रावरती केळीचे उत्पादन. अकलूज बाजार समितीमध्ये डाळिंबाला 301 रुपयांचा किलो उच्चांकी दर मिळाला. इंदापूर, माढा, मान, खटाण, फलटण येथून डाळिंब विक्रीसाठी अकलूज बाजारामध्ये दाखल. बीड जिल्ह्यामध्ये पाऊण तास 27 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून खरीप पिकांना जीवनदान मिळाले. 11 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. युरिया खताची चढ्या दराने विक्री होत असून गोरेगाव येथील प्रकार कृषी विभागाचा वरदहस्त, शेतकऱ्यांमध्ये होतोय संताप. खुशखबर, प्रवास भाड्यामध्ये मिळणार 15% सवलत. राज्यमार्ग परिवहन महामंडळाचा निर्णय, 1 जुलैपासून सवलत लागू. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.